नमस्कार, सोनाली किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण आज करणार आहोत चिकनचा रस्सा आणि चिकनची बिर्याणी. इथं स्वच्छ धुवून घेतले मी चिकन, त्यामध्ये घातले हळद, मीठ आणि लिंबू पिळून घेतलाय. खास असा आपण चिकन बिर्याणीसाठी चिकनचा रस्सा तयार करत आहोत. हे सर्व चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवायचं. इकडं मुरते तोवर आपण इथं टोप ठेवला गरम करण्यासाठी. तेल गरम झाले आणि त्यामध्ये घातले तमालपत्री आणि कांदा. हे दोन्ही चांगलं भाजून घ्यायचं आणि हे भाजल्यानंतर घालूया चिकन. थोडंसं मुरण्यासाठी ठेवलं होतं मी चिकन आणि हे थोडंसं भाजल्यानंतर आता आपण मसाला काढून घ्यायचा आहे चिकनचा. बघा तर इथं मसाला मी घेतला आहे, जिरे घेतले 2 चमचे आणि जिऱ्यापेक्षा थोडं जास्त मी तीळ घेतले. तिळामुळे आमटीला घट्टपणा येतो, घट्ट होतो रस्सा. इथे घेतले धने, धोंडफूल किंवा ह्याला दगडी फूल पण म्हणतात. हे आहे फुटाणा डाळ, त्यामुळे रस्सा घट्ट होतो, त्यामुळे फुटाणा डाळीचा मी इथं वापर केला आहे. इथं चिकन थोडंसं शिजले आणि इथं गरम पाणी घालून झाकून ठेवले. इथं चिकन शिजत आहे तर आपण मसाला भाजून घेऊया. इथं आहे सर्व खडा मसाला, कढईमध्ये घालून तो भाजून घ्यायचा. इथं भाजत आहे तर इथं ओला मसाला बघा, इथं आहे लसूण, कोथिंबीर आणि खोबरे. लसणाचा वापर जरा मी इथं जास्त केला आहे. हे आले आणि हा सर्व मसाला आता बारीक करून घेऊया. मसाला बारीक झालाय आणि आता आपण रस्सा करायचा. आळणी तयार झाली, इथं चिकन पण चांगलं शिजले आणि इथं कढई ठेवल्या गरम करण्यासाठी, त्यामध्ये तेल घातले, पाणी गरम करून घेतले, लाल तिखट घेतले आणि आता फोडणी देऊया. गरम मसाला घातला, यामध्ये मसाला घालून घेतलाय तेलात जो आपण केलाय तो. आणि हे तेल सुटोस तर चांगला मसाला भाजून घ्यायचा. त्यामध्ये घालूया लाल तिखट. लाल तिखट हे कमी जास्त प्रमाणात तुम्ही वापरू शकता, जितकं तुम्हाला आवडतं तितकं. इथं मसाला भाजलाय, लाल तिखट पण चांगलं भाजले, ह्याला तेल सुटले. यामध्ये पाणी घालून घेऊया आणि हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. मसाला शिजला की रस्सा चांगला होतो, त्यामुळे हा तर इथं मसाला चांगला शिजवून घेतलाय आपण. आणि हा मसाला आपण आता चिकनच्या आळणीमध्ये ओतून घ्यायचा आहे. आणि जितकं तुम्हाला रस्साचं पातळ किंवा घट्ट पाहिजे तेवढं आपण पाणी ओतून घ्यायचं आहे यामध्ये. बघा तर मी थोडासा मध्यमच केला आहे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. मी मध्यम क्वांटिटीमध्ये रस्सा ठेवला आहे. बघा तर इथं झणझणीत असा रस्सा तयार इथं झाला आहे, उकळी फुटत आहे बघा.
आपण करत आहे चिकन बिर्याणीसाठी रस्सा. इथं रस्सा तयार झाला आहे. चिकन चांगलं शिजले आणि किती छान तर्री आले बघा. चला तर इथं रस्सा तयार झाला आहे आणि आता चिकन बिर्याणीला सुरुवात करूया. 1 किलो चिकन होतं, त्यामधील मी थोडंसं चिकन रश्श्यासाठी वापरले आणि इथं आहे हे राहिलेलं चिकन, त्यामध्ये घातले धनापूड, गरम मसाला, मीठ, कस्तुरी मेथी, हळद आणि थोडीशी बिर्याणी मसाला घालून हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि हे मिक्स करून एक अर्धा तास ठेवायचं. आणि हे मिक्स करून झाले आपले अर्धा तास झालेत आणि इथं पाणी गरम करून घेतले. इथं मसाला आहे, इथं आहे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेतले आणि हे इंद्रायणी तांदूळ आहे. चिकट भात पाहिजे म्हणून मी इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही फडफडीत पाहिजे असेल तर तुम्हाला जे तांदूळ असतं दुसरं कोलम वगैरे ते वापरू शकता. कुकरमध्ये मी बिर्याणी करणार आहे, त्यासाठी मी कुकर ठेवला आहे तापवण्यासाठी. त्यामध्ये तेल घालून घेतले. कांदा मी 3 मीडियम साईजचे कट करून घेतलेत. कांदा भाजत आहे तर ह्यामध्ये घालूया मिरची. मिरची 2 घेतलेत मी कट करून घेतलेत. टमाटर मी 2 मीडियम साईजचे कट करून घेतलेत आणि ते घातलेत. हे चांगलं भाजून घ्यायचं. हे भाजले की यामध्ये घालूया हे चिकन. बघा तर चिकन थोडंसं भाजले की ह्यामध्ये घालायचं आता आलं लसूण पेस्ट आणि हे घातल्यानंतर थोडंसं वापवायचं. वापरलं की चांगलं होतं चिकन. बघा तर आता हे थोडं झाकून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घेतले 5 मिनटं आणि चिकन किती छान बघा शिजले आणि मसाला पण चांगला भाजतो यामध्ये शिजतो. ते शिजल्यानंतर घालायचं आहे आता ह्यामध्ये तांदूळ. मी इंद्रायणी तांदळाचा वापर करून घेतला आहे हा भात शिजवून. आणि ह्यामध्ये आता पाणी गरम घेतले मी, घातलं यामध्ये लिंबू पिळून घेतला आणि मीठ आणि कोथिंबीर हे हलवून आता ह्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि ह्याच्या आपण 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 3 शिट्ट्या झाल्यात आणि कुकर गार झालाय. आपली चिकट अशी चिकन बिर्याणी तयार झाले आणि ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त अशी बिर्याणी तयार आणि झणझणीत असा चिकनचा रस्सा. खास आपण बिर्याणीसाठी चिकनचा रस्सा केला आहे. चला तर बघा कशी वाटली रेसिपी मग नक्की मला कमेंटमध्ये सांगा. याबरोबर घेतला आहे कांदा, लिंबू. मस्त अशी चिकनची थाली तयार झाली. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.